नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आहे बुधवार आणि आज सकाळी आपण घेतली आहे कोळंबी. तर मम्मीने सकाळी साफ वगैरे केली आहे आणि त्याची रेसिपी आता आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि प्रीतीला थोडा देणार आहे आपण आराम, कारण आजचा कुक जो आहे तो स्वतः मी आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर इथे आपण सकाळी कोळंबी घेतलेली आहे आणि साफ वगैरे केली आहे मम्मीनी. साधारण साईज ठीक आहे, जास्त काही मोठी साईज नाही, पण दोघांसाठी आमच्या ठीक आहे, साधारण साईज आहे. आणि आपण करणार होतो, दुपारी करणार होतो, पण दुपारी गेलो कामाला आणि बोललो रात्री आपण बनवूया. तर ह्याच्यामध्ये आता आपण टाकतोय,
पप्पा मला, पप्पा मला पण,
मिक्स करतोय. थोडीशी आर्यासाठी साईडला करूया. बस बस.
हा मला पण दा.
हां, हे आता आपण टाकतोय ह्याच्यामध्ये मसाला,
पप्पा मला पण दा.
थोडं मीठ.
पप्पा मला पण दा. पप्पा पप्पा हे पण दा, हे पण दा.
थांब ग, हा थांब. इथे हळद.
पप्पा मला पण दा.
दीदी तिखट पाहिजे
नाही, आर्याला तिखट नाही.
तुला? तिखट पाहिजे का?
हो हो हो, तिखट.
हां, मग अजून थोडं तिखट टाकतो.
पप्पा जा ना.
हां, आणि ते आर्यासाठी हळद टाकलेली आहे,
हे पण दा, हे पण,
मीठ टाकलंय.
हे पण,
थांब
हे पण, हे पण, हे पण दा, हे पण
थांब ग आर्या, नाही नंतर नंतर.
दा.
याला चांगला आता मॅश करूया.
पप्पा
इकडे आर्या पण करते. आज एक नाही, दोन दोन कुक आहेत.
<laughs> आर्याला जास्त तिखट नाही लागत ना, तर तिला हळद आणि मिठाचंच आम्ही करतो आणि आम्ही तिखट तिखट खातो. आम्हाला तिखट तिखट भरपूर आवडतं, म्हणून ते आमचं जरा वेगळं आहे आणि आर्याला वेगळं.
मला एवढं आवडतं.
तर इथे आपलं मॅश करून झालेलं आहे. तर इथे आत्ता आपण घेतलं आहे सगळं सामान कापून वगैरे घेतलं आहे, कटिंग केलं आहे चांगलं प्रॉपर. सगळ्यांनी मेहनत केली आहे कटिंग करायला, आर्यानी, प्रीतीनी, मी. तर इथे हिरवा मसाला आहे, परत इथे अद्रक आहे, इथे लसूण आहे, इथे कढीपत्ता आहे, मिरची आहे, कांदा आहे आणि इथे टोमॅटो आहे आणि इथे थोडंसं खोबरं आहे. तर त्याला आपण आता लावूया मिक्सरला.
पप्पा पप्पा मी इथे बसते.
तर इथे आपलं सामुग्री सगळी टाकली आहे, मिक्सरला लावूया. थोडंसं पाणी टाकतो याच्यामध्ये.
तर इथे आपला वाटप झालेलं आहे रेडी. या साईडला आर्या बसली आहे खिडकीमध्ये, मजा घेते. करूया सुरुवात. इथे लावलाय मी गॅस आणि त्याच्यावर ठेवला हा टोप. त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल. गॅस फास्टवर ठेवूया म्हणजे तेल लवकर गरम होईल. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे आता. त्याच्यामध्ये आपण टाकूया आता फोडणीला लसूण, इथे कढीपत्ता आणि एक मिरची.
आला आला मी.
त्याचसोबत आता आपण टाकतोय
आला आला मी. ये.
तिखट मसाला 2 चमचे, थोडी हळद, मीठ, मला चांगली. तर ह्याच्यामध्ये आता आपण वाटलेला जो मसाला आहे, वाटप केलं आहे, ते टाकूया 2 चमचे. चांगलं <clears throat> हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण टाकतोय कोळंबी. कोळंबी थोडीशी अर्धी शिजू दे, मग त्याच्यामध्ये आपण जो आपला अजून मसाला जो उरला आहे तो टाकूया आणि त्याच्यानंतर थोडं पाणी टाकूया. तर 5 मिनटं अर्धी शिजली आपली कोळंबी. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया हा आपला जो मसाला आहे आणि हलवून घेऊया आपण प्रॉपर.
तर ह्याच्यामध्ये आपण <clears throat> 2 cup आपण कोकम टाकूया. तर कड वगैरे मस्त आला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकूया थोडं, परत एकदा मिक्स करूया. तर ह्याच्यामध्ये आपण टाकलं आहे 2 कप पाणी आणि ह्याला ठेवूया फास्ट गॅसवर. आणि ह्याच्यावर आता आपण ठेवूया डिश, थोडा वेळ शिजू दे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवतो. तर 10 मिनिटानंतर आपण आता चेक करूया. मस्त कड वगैरे आला ह्याला. ह्याच्यामध्ये आपण थोडे अजून टेस्ट येण्यासाठी एव्हरेस्टचा हा चिकन मसाला टाकूया. आपण prawns masala तर आणला नाही, तर चिकन मसालाच टाकूया, म्हणजे त्याला अजून चव येईल चांगली. आणि कोथिंबीर टाकूया वरतून थोडी. त्याला आता 5 मिनटं अजून राहू दे, म्हणजे तो प्रॉपर होऊन जाईल. आता आपला prawns masala रेडी होईल. मस्त स्मेल सुटली याला, सुगंध मस्त सुटला आहे. थोडंसं पाणी आटू दे, म्हणजे तो रेडी होईल चांगला मस्त. तर इथे मस्त बुडबुडे आलेत वरती आणि हा मस्त शिजला आहे. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढा हा आहे, तेवढा रस्सा वगैरे झाला आहे आपला रेडी. तर इथे आपण आता गॅस करूया बंद आणि बसूया जेवायला. तर आता आपण बसलो जेवायला. इथे आपल्यासोबत आता आर्या आहे आणि आर्याचं पण जेवण इथे रेडी झालेलं आहे. आणि आपल्याबरोबर इथे वाटीमध्ये आहे आपला prawns masala आणि इथून इथे आपल्या त्या घरातून आला आहे आपल्यासाठी प्रॉन्स बिर्याणी. त्या साईडला भात आहे आणि इथे चपाती आहे. तर सुरुवात करूया आणि तुम्हाला सांगतो टेस्ट करून कसं झालंय. एक नंबर कडक झालंय, कडक. म्हणजे मी काहीतरी करू शकतो. तसं तर माझा हात जेवणामध्ये कोण धरू नाही शकत, पण मला रोज रोज नाही बनवायचं, आता ती सवय होऊन जाते मग. अरे तुझं कसं आलंय? मस्त आलंय. या साईडला आपण बिर्याणी टेस्ट करून बघूया कशी बनवली आहे कोमलनी.
मस्त आले पण. तर आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला. आणि ही छोटीशी व्हिडिओ इथेच एंड करतो. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.